Primpri चिंचवडमध्ये राष्ट्रवादीनं भाजपवर पलटवार केलेला आहे. भाजपचे स्थानिक नेते राष्ट्रवादीच्या संपर्कामध्ये असल्याचा दावा राष्ट्रवादी निवडणूक प्रभारी नाना काटे यांनी केलाय. भाजपकडून राष्ट्रवादीचे 40 आजी माजी पदाधिकारी निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचा दावा केल्यानंतर राष्ट्रवादीनं हा पलटवार केलेला आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे जे नेते भाजपकडून इच्छुक आहेत, त्यांना राष्ट्रवादीमधून तिकीट मिळणार नाही अशी खात्री असल्याचं काटे यांनी म्हटलंय. आणि यावरून Mahayuti मध्ये महापालिका निवडणुकीमध्ये मोठा संघर्ष होण्याची चिन्ह व्यक्त केली जात आहेत.
राष्ट्रवादीच्या काही मेंबरनी भाजपकडनं फॉर्म नेलेले आहेत, परंतु आमच्या देखील कॉन्टॅक्टमध्ये अनेक दिग्गज आमच्या संपर्कात आहे की ते आमच्या संपर्कात असताना आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्याकडनं निवडणूक लढवण्यास तयार आहे. आणि जे कोण व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भाजपकडे गेले असेल, कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही जागा तगड्या कोणत्या तरी उमेदवाराला जाणार आहे राष्ट्रवादीची, त्यामुळे इथं मला जागा भेटणार नाही, म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज तिकडनं घेतले असेल.
Zee 24 Taas.